किती सुंदर आहे रे, किती किती सुंदर आहे, बाप रे. पुपू, किती गोड लोकेशनला आणलंयस मला.
हो ना,
चंद्र तर काय दिसतो यार.
चंद्र तर काय दिसतोय ना यार. एक मिनिट,
काय करतोयस?
खिडकी बंद करतो, नाहीतर चंद्र म्हणेल हनीमून काय दिसतोय यार.
का? शी.
<laughs> प्रिया, एक बोलू?
दोन बोल.
<laughs> खुदा जब शायरी पे आ जाता है ना तो तुम्हारे जैसा चांद बनाता है.
माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे रे.
आणि माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे. कसं वाटतंय लोकेशन?
खूप सुंदर.
हो ना? काय म्हणाली होतीस मला? असंच लोकेशन हवंय, एकदम असं जंगलाच्या मधोमध, शहरापासून लांब, जिथे कुणीच नसेल, फक्त तू, मी आणि अथांग असा पसरलेला निसर्ग. आलो निसर्गात.
एवढी मेहनत घेतली माझ्या सोन्याच्या बाळांनी.
सोन्याचं बाळ. बर बर, आवडलं ना पण लोकेशन?
खूप आवडलं. हे बघ केवढी शांतता आहे बघ इथे. ही धडधड मला इथे बसून ऐकू येते. ह्या शांततेत काय गाढ झोप लागेल ना.
झोपायला आली तू?
मग काय करायला आलोय आपण इकडे?
झोपायला आली आहेस तू?
मी तर बाबा झोपणार आहे, मी तर झोपायला आले.
तू झोपणार आहेस?
हो, मी झोपणार आहे.
तू झोपणार आहेस? तू झोपणार आहेस?
हो हो.
हो, मी तुला झोपू देणार आहे. हा,
काय झालं?
तुला रातकिड्याचा आवाज आला
हो, जंगल येणारच.
है ना? हा, नाही जंगलातून नाही येत आहे, आतून येतोय I guess, रूममधनं येतोय.
हा, असेल एखादा किडा आतमध्ये.
हा ना?
हा ठीक आहे ना, एवढं काय त्यात.
तर नाही, मला थोडा इरिटेट करतो रातकिड्याचा आवाज.
बस.
हा हा, पण मला असं मला जनरलीच आवडत नाही रातकिड्याचा आवाज.
अरे ठीक आहे, इग्नोर करूया आपण.
म्हणजे तुला माहिती आहे तसं शूज असा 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 करतो ना आपण तो, किंवा कामवाली जेव्हा भांडी घासते तेव्हा तो भांड्यांचा आवाज होतो ना, मला कसतरी होतं, असं असं कसतरी होतं मला त्या आवाजांनी.
कळ कळ कळ. हो हो हो, कळतंय कळतंय मला.
आहे हा रातकिडा.
आहे आहे आहे, पण ठीक आहे म्हणजे.
नाही, उठ उठ, एक मिनिट बघूया आपण जरा.
अरे
उठ उठ, मला येतोय आवाज इथनंच कुठेतरी. हे बघ, आहे आहे, सॉरी सॉरी, आहे हा कुठेतरी आहे.
असेल असेल.
ते बघ, बंद झाला. हा गेला असेल तो किडा, बाहेर गेला असेल.
हा ना,
बस.
मला वाटलं आतमध्ये आहे म्हणून मी एकदम हे झालो रे, कारण त्रास होतो त्या आवाजाचा. हा, तर कुठे होतो आपण?
<laughs> पुपू,
बर. हा
मला हे सरप्राईज खूप आवडलं.
हो ना, तू स्पेशल आहेस ना, म्हणून तुझ्यासाठी इतकं स्पेशल.
हो, मी पण तुझ्यासाठी एक स्पेशल सरप्राईज आणलं.
हो काय
हो, लाईट बंद कर.
काय
लाईट बंद कर ना
घड्याळातलं रेडियम दाखवणार आहेस ना?
पृथ्वी, लाईट बंद कर ना.
करतो करतो. आहे रातकिडा आहे अजून, गेला नाही.
हो हो, आहे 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 आहे.
रातकिडा आहे अजून इथं ना. थांब एक मिनिट.
असू, ऐक, असू दे असू दे, आपण ना तो इग्नोर करूया. हे बघ, मलाही ऐकू येतोय, पण ना कानांना सवय झाली की काही वाटत नाही.
हा ना, नाही अरे पण काय होतंय ना, नेमकं आपण काहीतरी महत्वाचं बोलतो आणि रातकिडा येतो आणि किरकिर त्रास होतोय मला याचा.
अरे तो इथे कुठेतरी अडकला असेल, त्याला बाहेर जायचं असेल.
मी काय म्हणतो ऐक ना, आपण एक काम करू. नाही थांब, मी ना रूम सर्व्हिसवाल्यांना फोन करतो.
अरे ऐक ना पृथ्वी.
हॅलो, हां रूम सर्व्हिस, हां कॉटेज नंबर 3 मध्ये एक माणूस पाठवा ना प्लीज. हां thank you.
अरे ते काय करणार आहेत आता येऊन?
अरे त्यांच्याकडे ते स्प्रे असतात ना, ते किडे मारतील, पळवतील ते. हां
अरे पण तो असला तर तुला काय फरक पडतोय?
अरे पण पडतो, इतकं लक्झरियस हॉटेल आहे, आपण एवढे पैसे दिलेत आणि हायजीन नको बेसिक, किडे आत येतात.
एक एक किडा, एक रात किडा आहे, हायजीन आहे, सगळं व्यवस्थित आहे. तो
थांब मला वाट, थांब.
सर काय झालं, बोलवलं? हा काय आला सर?
डोळा मारण्यासारखं काय आहे त्यात?
नाही सर, माझा प्रॉब्लेम आहे सर, हा डोळा माझा लवतो sir. Sir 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 सर इकडे.
हसण्यासारखं काय आहे पण त्यात आता?
मला वाटलं तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यालाच भेटाल, पण तुम्ही मला आत्ताच बोलवलं सर.
अरे काय झालंय, रूम मध्ये ना रातकिडा घुसलाय.
हा.
ए ए ए
सर, एवढ्या फालतू करण्यासाठी मला बोलवलं सर तुम्ही?
काय
हो, पण आता बोलवलंय,
हे फालतू कारण आहे. ऐक ना, काय ना, रातकिडा आत आहे, त्याच्या आवाजाचा मला त्रास होतोय आणि अगदी कर्कश आवाज आहे त्याचा.
तो रातकीडा आहे सर, सोनू निगम नाही आहे सर.
जाऊ दे जाऊ दे.
किती उद्धट बोलतोय.
नाही sir, I am so sorry sir, so sorry sir, so sorry.
नाही नाही, नको नको, शांत.
एक काम करूया सर, मला दाखवा सर, आवाज दाखवा.
नाही म्हणजे येत होता पण तो हा
हां आता नाही येत आहे. म्हणजे काय होतंय की आम्ही जवळ आलो की रातकिड्याचा आवाज येतोय.
काय बोलला सर?
आम्ही जवळ आलो की रातकिड्याचा आवाज येतोय.
<laughs> मग सर एक काम करूया, तुम्ही दोघं जवळ या सर, मी बघतो सर, डोळ्यावर हात ठेवून सर.
ए अरे काय मूर्ख आहेस का तू? काय वाटेल ते बडबडतोय हा माणूस. आम्ही जवळ यायचं, तू बघणार इथे उभं राहून.
नाही सर, तुम्ही काही बोलताय सर, तुम्ही मला रातकिडं पकडायला सांगताय सर. एवढ्या मोठ्या कॉटेजमध्ये रातकिडा पकडणं म्हणजे या स्किटमध्ये पंच पकडण्यासारखं आहे सर. कळलं सर? सॉरी सॉरी, मी काय म्हणतो सर, तुम्ही बघा, मी निघतो, सापडला तर मला सांगा सर.
काय पंच?
तुम्हाला सापडेल मग रातकिडा सर.
नाही. चल जा जा जा.
काय म्हणून बोलतो
या या या,
रातकिडा.
ए काय बोलला? ए काय बोलला
सोड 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 सोड, जाऊ दे ना, जाऊ.
तो? काहीतरी वेगळं बोलला.
काही तो रातकिडा बोला, बस तू इथे बस, शांत हो, शांत हो, शांत हो.
काय उद्धट माणूस आहे. एक तर आधीच मला नको ना रातकिड्याचा विषय.
रातकली, अरे रातकली गायले मी, रातकिडा.
Sorry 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 sorry. एक मिनिट थांब, मला ना या रातकिड्याला बाहेर घालवलं पाहिजे.
ऐक ना आता, तू काय करतोयस आता?
थांब थांब थांब, एक मिनिट थांब ना, मी उपाय शोधतोय, थांब.
पृथ्वीक नको ना आता हे सगळं.
फॅलेक्सा, how to get rid of रातकिडा.
I didn't get you. झेपत नसेल तर मराठीत बोला.
अरे थांब ना. फॅलेक्सा,
आहा,
रातकिड्याला कसं बाहेर काढायचं?
One moment, here's a solution. रातकिडा नाही, तुझ्या आत किडा आहे.
मूर्खपणा आहे यार हा. फॅलेक्सा पण उद्धट वागते माझ्याशी आता. यार मला कळत नाही, मला ना रातकिडा बाहेर घालवायचा, त्याच्याशिवाय ना मला चैन नाही पडणार आहे. एक मिनिट थांब, मी एक अत्यंत महत्त्वाचा फोन कॉल करतो.
ऐक ना, आता नको ना तू कोणाला फोन करू, आपण हनीमूनला आलोय आपण.
नाही नाही मला करू दे. हो पण तो रातकिडा जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत ना मी काही म्हणजे असं हे नाही होणार मला. मला कॉन्सन्ट्रेशन हलतंय ना माझं.
पृथ्वी,
प्लीज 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 एक मिनिट हा. ए गप्प ना, गप्प ना.
कोणाला फोन करतोयस तू आता?
माझा परममित्र, माझा अत्यंत जवळचा मित्र ओंकार राऊत. मी त्याला आहे एक, मी त्याला फोन करतोय.
कोण ओंकार?
तो जीवशास्त्राचा अभ्यासक आहे, अभ्यासातला किडाच होता म्हणा तो. करतो मी त्याला.
आत्ता वाजलेत किती पृथ्वी, तू नको.
उचलणार का तो? हॅलो ओंक्या.
हा बोल रे पुतिया.
ए
काय हो त्या?
शाळेतले मित्र बोलायचे का मला? हॅलो ओंक्या.
हा.
अरे अरे काय करतोयस?
अरे काय नाही, मी एक अळी पाळली आहे, तिला आलाय ताप, तर तिच्या डोक्यावर मी पट्ट्या ठेवतोय.
कसं काय?
हा.
काय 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 करतोय?
अरे मग काय करणार रात्री पुत्या? अरे झोपलो होतो, काय झालं काय?
अरे काही नाही, ऍक्च्युली मी आलोय हनीमूनला आणि मला जरा मदत हवी होती तुझी.
आता मागशील. एक काम कर, व्हिडिओ कॉल कर, मी करतो.
ए ए ए ए ओंक्या, ए ओंक्या, काय
काय?
हा, काय झालं काय?
मूर्ख आहेस काय? अरे काय बावळट आहेस का? काही काय बोलतोयस? अरे काय झालंय, तू अभ्यासातला किडा आहेस, तू किड्यांवरती अभ्यास करतोस की नाही?
हा, हो हो.
मला त्याच्याच बाबतीत मदत हवी आहे. काय झालं, आमच्या रूममध्ये ना एक रातकिडा घुसलाय.
काय रूम मध्ये रातकिडा घुसलाय?
हां हो.
अरे यार, काय सांगतो काय? कसा दिसतोय, कसा दिसतोय मला सांग ना, मला रंग सांग आणि किंवा फोटो पाठव.
हा
मग एक काम कर, व्हिडिओ कॉल कर, तू व्हिडिओ कॉल कर.
ए अरे तू का रे सारखा व्हिडिओ कॉलवर येतोयस?
अरे मग रातकिडा आलाय ना, मला बघायला पाहिजे.
अरे मला नाही दिसत आहे तो, मला फक्त आवाज येतोय त्याचा.
आता तुला जर नको असेल रातकिडा तर दोन उपाय आहेत. एक तर तू काहीतरी वाजव, बेड वाजव किंवा असं काहीतरी धक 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 असं कर, म्हणजे कोणतरी आहे आजूबाजूला असं त्याला कळेल. जर ह्यानीही गेला नाही तर मग मोठ्या आवाजात कीर कीर असं रडतो जाईल आपोआप.
ओके ओके ओके. अच्छा, याने जाईल का?
हा हा.
वा वा वा.
हा हा, नक्की याला माहिती आहे ना सगळी.
हो हो हो, माहिती आहे माहिती.
ए, हा हा गोड आवाज कुठं वहिनींचा का?
उगीच असं हवे.
नमस्कार वहिनी, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
व्हिडिओ कॉल कर, मला बघू दे.
ए अरे ए
सतत काय याच?
ओंक फोन ठेव, ओंक्या फोन ठेव, फोन ठेव.
हा हा, Bye bye.
Bye, thank you, bye.
छान आहे मित्र तुझा.
नाही तो असा लांबणं चांगलाच वाटतो, पण I am relax ना, मला कळलेलं आहे रातकिडा हाकलायचा, मला कळलेलं आहे. येस, चला किरकिर नाही करत रे आता, है ना, है ना?
हो हो हो.
गुड. आता त्याने किरकिर करू दे, मग बघतो त्याच्याकडे. नाव I am मुद्दाम नको ना करू प्लीज, मुद्दाम नको ना करू.
नाही ते मादी नाही नाही म्हणत असते ना.
ए ए हा मादी नाही नाही म्हणत. ऐक ना, कविता केली आहे एक तुझ्यासाठी, ऐकव.
मस्करी करतोयस की काय?
ए मस्करी नाही करत आहे, खरंच केली आहे, ऐकव.
ऐकव
बरं.
ऐकव. हा बापरे.
तुम्हें महफूज रखना चाहता हूं दिल के किसी कोने में, तुम्हें मैं
पृथ्वीक
<laughs> तुम्हें महफूज रखना चाहता हूं दिल, तुम्हें महफूज रखना चाहता हूं दिल के किसी कोने में, जहां तुम्हारा.
पृथ्वीक,
तुम्हें महफूज रखना चाह दिल के कोने में.
वेडा वाटतोस.
तुम्हें महफूज रखना चाहता हूँ दिल के किसी कोने में.
बस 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 बस, इथे इथे बस, इथे बस, इथे बस, बस.
तुम्हें महफूज रखना चाहता हूँ दिल के किसी कोने में, जहां तुम्हारी
पृथ्वी.
हा अजून जोरात करतोय.
ओके,
अरे नाही ना मला इंटरेस्ट. अरे तुम्हें महफूज रखना चाहता हूँ, नहीं रखना चाहता मैं तेरे को महफूज, जा बाहर, बाहर जा.
थांब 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 ना, थांब थांब, जाऊ दे, सोड सोड.
अरे तो त्रास देतोय तो बघ ना यार, माझी कविता पूर्ण होऊ देत नाहीये.
ठीक आहे ठीक आहे.
मुद्दाम करतोय काय यार?
मुद्दाम कसं करेल, रातकिडा आहे तो पृथ्वी.
ये जानबूझ के करताय क्या? बाहेर आ!
पृथ्वी,
बाहेर आ! सख्या आईचं दूध प्यायला असेल तर बाहेर ये रे.
ए काय बडबडतोयस वेड्यासारखा रातकिड्याशी?
ए बाहेर ये, कुठे आहे तू? बाहेर ये रे, बाहेर ये.
पृथ्वीक, पृथ्वीक, बरं ठीक आहे पृथ्वीक, पृथ्वीक, अरे थांब, काय करतोयस
ह्याच्यात तर आहे, बाहेर ये रे, बाहेर ये.
पृथ्वीक? तुझा फोन पडलाय तिकडे.
ह्याच्या ए बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
पृथ्वीक नको, थांब, ऐक ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ऐक ना, ई थांब थांब ना, थांब ना पृथ्वीक, थांब
कुठे रे? बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. हे फोडू नाही शकत, पैसे जातील. ए, बाहेर ये.
पृथ्वीक, थांब. काय इथे, काय इथे काही नाही आहे.
अरे आहे रे बघ. अरे काय फालतू हॉटेल आहे हे, काय फालतू हॉटेल आहे हे?
तू आणलंयस इथे, मला काय विचारतोयस?
मी नाही आणला तुला, तू मागे लागली होती मला असं पाहिजे असं पाहिजे, जंगलाच्या मध्ये घेऊन चल, जंगलाच्या मध्ये घेऊन चल मरायला.
अरे मग इथे येऊन रातकिड्याशी बोल असं मी सांगितलं होतं का?
अरे पण मला नाही आवडत रातकिडे, तो बोलतोय माझ्याशी म्हणून मी बोलतोय त्याच्याशी.
त्याच्यापेक्षा जास्त किरकिर तू करतोयस.
अरे जास्त किरकिर तर तुझी आहे,
रातकिडा, तू रातकिड्याच्याच लायकीचा, खड्ड्यात जा
मग तू पण खड्ड्यात जा, त्या मॅनेजर वर झोपीन मी, पण तुझ्यावर नाही झोपणार.
जा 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 जा, तिकडेच जा.
अरे जा ना, खड्ड्यात गेलीस तू, झोप त्या किड्याबरोबर.
मला सापूवर नाही झोपायचंय.